सुट बूट कोट घालून नीट, सुट बूट कोट घालून नीट, लाल दिव्याच्या गाडीमधून, लाल दिव्याच्या गाडीमधून कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. वर्षानुवर्ष इथे नव्हतं कोणी वाली, भीमामुळे जीवनाला दिशाही मिळाली. वर्षानुवर्ष इथे नव्हतं कोणी वाली, भीमामुळे जीवनाला दिशाही मिळाली. आली तरारी घेण्या भरारी, आली तरारी घेण्या भरारी, उंच निळ्या आकाशातून, उंच निळ्या आकाशातून कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. शिका संघटित व्हा दिली शिकवण, शिकुनी शहाणे झाले पडली भुलवण. शिका संघटित व्हा दिली शिकवण, शिकुनी शहाणे झाले पडली भुलवण. बायको पोरात रमले घरात, बायको पोरात रमले घरात, कर्तव्याची जाण असून, कर्तव्याची जाण असून कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. शान शौकत सारी पुण्याई भीमाची, विश्व सारा देतो ही ग्वाही ऋणाची.
शान शौकत सारी पुण्याई भीमाची, विश्व सारा देतोई ग्वाही ऋणाची. अनमोल ठेवा ठेवून गेला, अनमोल ठेवा ठेवून गेला. घटनेच्या पाना पानातून, घटनेच्या पाना पानातून, कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. सूट बूट कोट घालून नीट, सूट बूट कोट घालून नीट, लाल दिव्याच्या गाडीमधून, लाल दिव्याच्या गाडीमधून, कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून. कसा फिरतोय जय भीमवाला पोरगा, पोरगा विमानातून, पोरगा विमानातून. जय भीम. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.